आमदार jaykumar gore यांचा झंझावात रोखण्यासाठी खूप मोठी कसरत केली तरच त्यांना यश मिळू शकतं. ठीक आहे, पाणी आलं, पण ह्या पाठीमागं अगदीच काय आमदार गोरे यांचंच एकट्यांचं श्रेय नाही आहे. आंधळी धरण बांधलं गेलं हे शरद पवारांच्या काळामध्ये झालं. तर कृष्णेचं पाणी हे आपल्याला ज्या वेळेला कृष्णेला पावसाळ्यात पाणी असणार आहे त्याच वेळेला पाणी मिळणार आहे, उन्हाळ्यात पाणी आपल्याला उचलता येणारच नाही. ही सत्य परिस्थिती आहे. शरद पवारांनीही स्वतः भरपूर त्या गोष्टींवरती त्या बंधाऱ्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला गेला होता. विरोधक जरी असतील तरी त्यांनी मनाचा मोठेपणा करून त्या गोष्टीला त्याचं श्रेय त्यांना दिलंच पाहिजे. लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो, त्याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं की एकवीस हजाराचं मताधिक्य भाजपला मिळालं. तसं जर माण तालुक्यातल्या लोकांना जर काम मिळालं तर बाहेर पुण्या मुंबईला जायची गरज लागणार नाही.
jaykumar gore पंधरा वर्ष आमदार होते, पंधरा वर्षात होऊ शकत होतं काय सगळं?
पण त्यांनी का केल्या नाहीत तर माझ्या माध्यमातून किंवा तुमच्या माध्यमातून त्यांना मी विचारू इच्छितो की त्यांनी ह्या गोष्टीकडे का लक्ष घातलं नाही. जे कार्यकर्ते जोमानं काम करतील तोच उमेदवार विजयी होईल.
विरोधात कोण असेल किंवा तुम्हाला काय वाटतं की कोण असायला पाहिजे?
मान खटावची मेंढरं आहेत, जर त्यांना गरज असेल त्यावेळेला बाबळीच्या जर शेंगा झाडल्या तर ते ऑटोमॅटिक गोळा होते.
नमस्कार. सध्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेचं वारं वाहतंय. विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण man khatav मतदारसंघामध्ये फिरतोय, गावागावातली परिस्थिती जाणून घेतोय, जनतेचा कौल जाणून घेतोय. आम्ही मलवडी या गावामध्ये आलोय, आंधळी शेजारील, आणि या ठिकाणी जुने पत्रकार जितेंद्र जगदाळे हे आपल्याला भेटलेत. आपण त्यांच्याकडून सविस्तर विश्लेषण जाणून घेणार आहे आपल्या मान खटावच्या राजकारणावरचं आणि या गावातलं. तर नमस्कार तुमचं सर्वप्रथम.
नमस्कार.
काय सांगाल, आता निवडणुका आल्यात, कसं मान खटावचं वातावरण आहे तुमच्या हे?
मान खटावचं वातावरण आता सध्या संमिश्र जरी असलं तरी आत्ता सदरची परिस्थिती पाहता आमदार jaykumar gore यांचं पारडं सध्या तरी जड दिसतंय.
हम्म, हम्म,
कारण आमदार गोरेंनी जो झंझावात निर्माण केलेला आहे गेली पंधरा वर्ष झालं, त्या झंझावाताला सामोरं जाताना देशमुख साहेबांची खरं तर खूप कसरत होणार आहे किंवा इतर दुसरा कोणता जरी उमेदवारी आला तरी आमदार jaykumar gore यांचा झंझावात रोखण्यासाठी खूप मोठी कसरत केली तरच त्यांना यश मिळू शकतं. अन्यथा jaykumar gore यांचं पारडं मानमध्ये आणि मान खटावमध्ये जड राहील ह्याची शंका नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरं, आता आमदार जयकुमार गोरेंनी देवेंद्र फडणवीसांना आणून कार्यक्रम घेतला होता उन्हाळ्यामध्ये. त्यानंतर आता पाणी सोडले, नदीला पाणी सोडले, परंतु लोकांच्या अशा प्रतिक्रिया आहेत की आमच्याकडे पाणी पोचलं नाही, आम्हाला उन्हाळ्यात पाणी पाहिजे होतं, पावसाळ्यात देऊन काय फायदा आहे. ह्याचं काय वातावरण म्हणजे निगेटिव्ह
ह्याच्यामध्ये संमिश्र मतं आहेत. असं म्हणता येत नाही की आपण जर सर्वे करायला गेलं तर ज्या पार्टीचा माणूस असेल तो त्या पार्टीच्या नेत्याला धरून बोलतो. अभ्यासू माणसांची खरं तर मुलाखत होणं गरजेचं आहे आणि अभ्यासू माणसं ज्यावेळेला दोन्ही बाजूनं वि विचार मांडतील तरच त्यावेळेला आपल्याला कळणार आहे की खरं काय आहे. आणि पाण्याचा प्रश्न म्हटलं तर खरं बघायला गेलं तर आजपर्यंत अगदी जुने नेते सदाशिवराव पोळ असतील, चिमणराव कदम असतील, दिलीप येळगाव येळगावकर असतील, धोंडराम वाघमारे असतील, खूप नेते होऊन गेले आणि आजपर्यंत माण खटावचं पाण्याच्या भोवतीच राजकारण फिरताना आपल्याला पाहायला मिळालं. आणि तसं पाहायला गेलं तर पाणी आलं, ठीक आहे पाणी आलं, पण ह्या पाठीमागं अगदीच काय आमदार गोरे यांचंच एकट्यांचं श्रेय नाही आहे. पाणी आणण्यामागं पाण्याची मुहूर्तमेढ जुन्या काळात रोवली. आम्हाला आठवतं ज्यावेळेला आम्ही छोटे छोटे होतो त्यावेळेला शरद पवारांनी इथं भांडवलीलाच ह्या बोगद्याचं उद्घाटन केलं होतं, पण काय कालावधीनंतर त्याच्यात काय बदल झाले आणि तो बोगदा परत शिरवलीच्या पायथ्याशी तयार झाला. आणि त्याच्या अगोदर त्यावेळेला आंधळी धरण बांधलं गेलं, हे शरद पवारांच्या काळामध्येच झालं.
आंधळी धरण बांधलं ते.
आणि अशा बऱ्याच गोष्टी आहेत की आमदार गोरेच फक्त श्रेयवाद ह्या गोष्टीचा घेऊ शकत नाहीत, कारण तसं आपण पाठीमागं जाऊन जर पाहिलं तर ह्या गोष्टीमागं बऱ्याच नेत्यांचं कष्ट आहे. अगदी भाऊसाहेब गुदगेंनी सुद्धा ह्या गोष्टींचा खूप मोठा पाठपुरावा केलेला होता, सदाशिवराव पोळांनी केला, शरद पवारांचे पण ज्यावेळी खासदार होते त्यावेळेला पण त्यांनी बऱ्याच गोष्टी केल्या. त्यामुळं असं म्हणता येत नाही. परंतु काय होतंय की श्रेयवादामध्येच राजकारण फिरतंय आणि त्यामुळं प्रत्येक पार्टीचा कार्यकर्ता असेल तो विरुद्ध बोलणार. जर समजा जयकुमार गोरेचा पार्टी कार्यकर्ता असला तर तो म्हणणार की बाबा ह्यांनी पाणी आणलं नाही, आमच्या भाऊनी पाणी आणलं. राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असेल तर तो म्हणणार पाणी ह्यांनी आणलं का, पाणी आत्ता ज्या वेळेला आम्हाला पाहिजे होतं त्यावेळेला पाणी मिळालं नाही. म्हणजे प्रत्येकाची ही मतमतांतर आहेत. पण सत्य परिस्थिती जर बघितलं तर आज मितीला जर समजा पाणी आलं तर ह्या गोष्टीचा शंभर टक्के काही ना काहीतरी फायदा शेतकऱ्यांना होणारच आहे. परंतु ज्यांना फायदा होणार आहे ते म्हणणार आम्हाला फायदा होतोय, ज्यांना फायदा होत नाही ते म्हणणार आहेत की आम्हाला फायदा होत नाही, पाण्याची गरज नाही. मग गरज नसताना तुम्ही पाणी कशाला सोडलं? आणि तसं बघायला गेलं तर कृष्णेचं पाणी हे आपल्याला ज्या वेळेला कृष्णेला पावसाळ्यात पाणी असणार आहे त्याच वेळेला पाणी मिळणार आहे, उन्हाळ्यात पाणी आपल्याला उचलता येणारच नाही. ही सत्य परिस्थिती आहे, ही सगळ्यांना माहीत आहे, नेत्यांना माहीत आहे किंवा जे ठराविक कार्यकर्ते मोठे मोठे आहेत त्यांना पण ह्या गोष्टी माहीत आहेत. हे फक्त नदीजोड प्रकल्प असल्यासारखं आपलं जी छोटी छोटी धरणं आहेत ती भरून घेतली जाणार आणि त्याच्यावर माण तालुक्याला पाणी त्या धरणातनं छोट्या छोट्या वापरता येणार आहे. म्हणजे हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. परंतु आता काय झालं आहे की आता सध्या राजकारण करणं आणि आपली राजकीय पोळी भाजून घेणं ह्याच्या पलीकडे दुसरं ह्या पाण्याच्या भोवती राजकारण काही फिरत नाही.
आता तुम्ही जुने पत्रकार आहात, तुम्ही खूप छान विश्लेषण केलं. ज्यावेळेस jaykumar gore काँग्रेसमध्ये होते त्यावेळेस पृथ्वी बंधारे म्हणजे पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री होते त्यावेळेस इथं झाले काँग्रेसमध्ये आमदार jaykumar gore होते, त्या काळात पण भरपूर कामं झाली, त्याबद्दल काय?
त्यावेळेला ॲक्च्युली तसं बघायला गेलं, आमदार jaykumar gore यांच्या कालावधीमध्ये पृथ्वी बंधारे झाले, परंतु त्याच्यावरती खरंच अभ्यास कुणी केला नसेल. शरद पवारांनीही स्वतः भरपूर त्या गोष्टींवरती त्या बंधाऱ्यांसाठी निधी उपलब्ध करून दिला गेला होता. अगदीच काय फक्त आमदार गोरे यांच्या वैयक्तिक फंडातून वगैरे असे बंधारे झाले नाही, परंतु आमदार गोरेंनी ते पाठपुरावा करून बंधारे पूर्णत्वास नेण्यासाठी खूप कष्ट घेतलं. आमदारांनी कामासाठी झंझावात निर्माण केला हे आपण नाकारू शकत नाही. म्हणजे एखाद्या नेत्यानं जर काम केलं तर ते काम केलं हे मान्य करायसाठी सुद्धा आपल्या मनाचा मोठेपणा असला पाहिजे. मग तो कोणत्या पार्टीचा नेता आहे, कोण आहे हे न पाहता विरोधक जरी असतील तरी त्यांनी मनाचा मोठेपणा करून त्या गोष्टीला त्याचं श्रेय त्यांना दिलंच पाहिजे. आणि त्याच्यामुळं बऱ्याच गावांना ह्या गोष्टीचा फायदा झालेला आहे. आणि ज्या बंधाऱ्याच्या बाजूला ज्यांची शेती आहे त्या लोकांच्या नगदी पिकात वाढ झाली आणि त्यांचा आर्थिक स्तरही उंचावला गेला. त्यामुळं हे श्रेय नक्की आहेच असं म्हणताय.
अ, तुम्ही आता मगाशी बोलला की हे राजकारण पाण्याभोवती फिरतंय.
बरोबर
अ, आत्तासुद्धा अ, आपल्या माण तालुक्यामध्ये एकशे चार गाव आहेत, खटावमधले काय ऐंशी कितीतरी गाव आहेत, सत्याऐंशी का काहीतरी, तर बऱ्याच गावामध्ये पाणी पोचलेलं नाही, त्याचा इफेक्ट पडणार का?
बरोबर.
म्हणजे
कसं आहे, फक्त पाण्याभोवती राजकारण फिरतंय असं म्हणून चालत नाही. ज्या भागात पाणी मिळत नाही त्या भागातलं मतदान मिळणार नाही असंही म्हणता येणार नाही किंवा विरोधकांना मतदान मिळणार नाही असंही बी म्हणू शकत नाही. तसं पाहायला जर गेलं तर आपण लोकसभे लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं गेलो, त्याच्यामध्ये आपल्या लक्षात आलं की एकवीस हजाराचं मताधिक्य भाजपला मिळालं. मग जर तसं म्हटलं तर अशा प्रत्येक गावात नाही म्हटलं तरी थोडं थोडं मतदान घेतलं. साधारण जरी आपण शेतावरून भाताची परीक्षा करायला गेलो तर आपण आपल्या गावावरूनच बोललं पाहिजे. पूर्ण तालुक्याचा विचार करता मलवडीसारख्या गावामध्ये सुद्धा आमदार गोरेंनी सतरा मताचं मताधिक्य घेतलं. म्हणजे प्रत्येक गावात हीच परिस्थिती जर निर्माण राहिली तर आमदार गोरे सरस ठरतील.
आता महत्त्वाचा प्रश्न अ, की पैशाचा वापर भाजपने केला तर हे सगळ्या सगळ्यांना माहीत आहे, त्याचाच इफेक्ट असावा का ते सतरा मताचा?
कसं आहे, कोणताही पक्ष असला, कोणताही पार्टी असली,
नाही नाही, राष्ट्रवादीने पैसे वाटले नाही ते सगळ्यांनाच माहीत आहे.
असं म्हणता येतं कितपत काही काही अंशी काही अंशी पैशाच्या भोवती राजकारण फिरतंय हे तर सर्वांनाच माहीत आहे.
नाही नाही, म्हणजे तुम्ही बघितलंय राजकारण जवळ.
आणि ज्यांना निवडून यायचं आहे तो प्रत्येकजण आपल्या आपल्या परीनं पैशाचा वापर करायचा प्रयत्न करत राहतोच, बरोबर आहे. मग तो कोणताही पार्टीचा नेता असो, ज्याला निवडून यायचे तो पैशाचा वापर करत असतो. आता फक्त विषय कसा झाला की माणमध्ये पैसे वाटले गेले नाहीत हे म्हटलं जातंय, बरोबर आहे, परंतु ते किती लोकांनी खरं मान्य केलं किंवा पैसे आले किंवा पैसे नाही आले हे फक्त त्या लोकांनाच माहीत आहे की ज्यांनी वाटले.
बरं बरं.
आता ज्या लोकांच्यापर्यंत अक्षर प्रत्यक्ष पैसे पोचले त्यांनाच कळणार आहे की बाबा हे कोणत्या पार्टीचे पैसे आपल्याला मिळाले.
बरं, आता jaykumar gore तर आता उ- निवडणुकीला म्हणजे फिक्स त्यांचे उमेदवार आहे.
हा उमेदवारी असणारच आहे.
विरोधात कोण असेल किंवा तुम्हाला काय वाटतं की कोण असायला पाहिजे?
कसं आहे, प्रत्येक पक्षाचा नेता आपल्या आपल्या परिणाम
कोण चांगली टफ फाईट देईल असं?
सध्याचं वातावरण पाहता जर देशमुख साहेबांनी जर ताकद लावली तरच ते फक्त फाईट देऊ शकते, अन्यथा जयकुमारच्या पुढं बाकी सगळी चिल्लर असणार आहेत.
काय बोलतो? बरं.
दुसरा कोणताही नेता जयकुमार गोरेंच्या समोर ताकदीनं उभा राहू शकणार नाही, ही सत्य परिस्थिती आहे.
हम्म, हम्म. आता आपण एक अ, वेगळ्या थोड्या विषयावरती वेगळा प्रश्न विचारतो की पाणी पाण्याविषयी बोललो आपण. पाण्याव्यतिरिक्त इथं शिक्षण, बेरोजगारी, अ, बेरोज इंडस्ट्री किंवा अ, आरोग्य अशा भर भरपूर समस्या आहेत, त्या सुटल्यात का तुमच्या नजरेतून?
नाही,
म्हणजे
तसं जर पाहायला गेलं तर आपला माण तालुका दुष्काळी म्हणून गणला जातो. इंग्रजांनी असं एक विधान करून ठेवलेलं आहे या भागाविषयी की हा मनुष्याला राहण्यायोग्य प्रदेश नाही, असं माझ्या वाचनात आलेलं.
हम्म.
तर अशा परिस्थितीत सुद्धा माण खटावची जनता तग धरून इथं वास्तव्य करते. तर अशा परिस्थितीत आता ह्या लोकांना काय पाहिजे? तसं जर आपण पूर्ण माण खटावचा पर प्रदेश जर फिरायचा म्हटलं तर बहुतांशी लोक चाकरमाने म्हणून मुंबईला किंवा पुण्याला जाऊन आपलं वास्तव्य करतात आणि त्या ठिकाणी मजुरी करून आपलं उदरनिर्वाहाचं साधन तयार करतात. तसं पाहायला गेलं तर आपल्या भागामध्ये एम आय डी सी होणं किंवा त्या माणसाला हाताला काम मिळणं खूप मोठं गरजेचं आहे. परंतु आता पाण्याचं जसं राजकारण होतंय तसंच आता ह्या एम आय डी सीचं पण मोठं राजकारण पेटायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही आता एवढा तालुका फिरताय, तुमच्या लक्षात आलं असेल की ह्याचंही खूप मोठं राजकारण होणार आहे. एक पार्टी म्हणणार एम आय डी सी झाली पाहिजे, तर दुसरी पार्टी म्हणणार एम आय डी सी नाही झाली पाहिजे. पण जर समजा एखादा चांगलं काम होणार असेल तर त्या कामाला विरोध करणाऱ्या लोकांनी थोडासा वैचारिक पातळीवर येऊन विरोध करावा की जर समजा आपल्या भागातल्या लोकांना जर काम मिळत असेल, आपल्या बाजूचाच तालुका आहे फलटण तालुका, फलटण तालुक्याला कमिन्ससारखी फक्त एकच कंपनी उभी राहिली तर हजारो लोकांच्या हाताला काम मिळालं.
हम्म, हम्म.
तसं जर माण तालुक्यातल्या लोकांना जर काम मिळालं तर बाहेर पुण्या मुंबईला जायची गरज लागणार नाही.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळं जी पार्टी ह्या एम आय डी सीचं काम करेल, लोकांच्या हाताला काम देईल, तर त्याचं मतदा मताधिक्य वाढण्यासाठी नक्कीच मदत होईल.
तुम्ही जे बोलला ते एकदम परफेक्ट बोलला, करेक्ट बोलला की हे अ, काम व्हायला पाहिजे तरच इथं आपला माण तालुका समृद्ध होईल. म्हणजे या सगळ्या गोष्टी, आरोग्य, बेरोजगारी, कंपनी झाली पाहिजे.
मला एकच प्रश्न विचारायचा तुम्हाला की jaykumar gore पंधरा वर्ष आमदार होते, पंधरा वर्षात होऊ शकत होतं काय सगळं?
शंभर टक्के त्यांनी जर मनावर घेतलं असतं तर शंभर टक्के झालं असतं.
हो.
त्याच्याबरोबर शैक्षणिक सुधारणा पण करता आली असती त्यांना. मोठमोठ्या संस्था आपण अगदी खटावचा जर विचार केला तर वडूजला डिप्लोमा कॉलेज आहे. आपल्या माण तालुक्यात जे डिप्लोमा कॉलेज होतं ते बंद पडलं.
हम्म, हम्म.
फलटणला डिप्लोमा कॉलेज आहे. एखादं मोठं डिग्री कॉलेज व्हायला पाहिजे होतं, मेडिकल कॉलेज व्हायला पाहिजे होतं, पण ह्या गोष्टी आपल्याकडे माण तालुक्यामध्ये काहीच नाही. आणि ते करू शकले असते, शंभर टक्के करू शकले असते जर त्यांनी मनावर घेतलं असतं तर ह्या गोष्टी नक्की करता आल्या असत्या. पण त्यांनी का केल्या नाहीत? तर माझ्या माध्यमातून किंवा तुमच्या माध्यमातून त्यांना मी विचारू इच्छितो की त्यांनी ह्या गोष्टीकडे का लक्ष घातलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. ओके. म्हणजे आतापर्यंत माण तालुक्याचा पाण्याचा सुद्धा प्रश्न सुटलेला नाही, म्हणजे बरं पंधरा वर्ष नाही, चाळीस वर्षापासून सुद्धा म्हणजे पूर्ण गावात पाणी पोचलं नाही आणि या सगळ्या सुविधाचा पण प्रश्न सुटलेला नाही. तर येणाऱ्या विधानसभेला ह्या समस्या ह्या प्र ह्या प्रश्नावरतीच निवडणूक व्हायला पाहिजे असं माझं मत आहे. तुमचं तुम्हाला काय वाटतं?
मला नाही वाटत ह्या प्रश्नावर निवडणूक लढली जाईल.
मग मग कुठला प्रश्न?
राजकीय पक्ष आणि स्वतःचं बलाबल कार्यकर्त्यांच्या जोरावरच ही निवडणूक होईल आणि कार्यकर्त्यांच्या जोरावरच जो कोणी उमेदवार निवडून येईल त्याचं श्रेय पूर्णपणे त्या कार्यकर्त्यांना जाईल.
हम्म. हम्म.
जो विजयी उमेदवार असेल ना, जे कार्यकर्ते जोमानं काम करतील तोच उमेदवार विजयी होईल.
बरोबर. पण आता ही प्रश्न आहेत, मग वल्गना करतात की असं जाहीरनामा देतात की मी आम्ही असं करू, आम्ही तसं करू. मग हे जर सुटत नसेल, जर कार्यकर्त्यांच्या बळावर जर निवडणूक लढणार असेल तर शेतकऱ्यांच्या वेदना कोण समजणार? मग आमदार होऊन काय फायदा? मग म्हणजे निवडणूक लढण्यात अर्थच नाही. त्याबद्दल काय सांगाल?
मी सुरुवातीलाच एक वाक्य बोललो होतो की अभ्यासू लोकांची खूप कमतरता आहे.
हां.
पाठीमागं एक भाषण झालं होतं प्रतापराव भोसलेंचं, तर त्यांनी सांगितलं की ती मान खटावची मेंढरं आहेत, जर त्यांना गरज असेल त्यावेळेला बाबळीच्या जर शेंगा झाडल्या तर ते ऑटोमॅटिक गोळा होते.
हम्म. हां. बर.
तर मान खटावच्या जनतेनं काय केलं पाहिजे, वैचारिक पातळीवर विचार केला पाहिजे आणि सुज्ञ बुद्धीचा वापर करून त्यांनी योग्य उमेदवार निवडून द्यावा.
हम्म. बरोबर.
हा प्रश्न मान खटावच्या जनतेला असेल की तुम्ही योग्य उमेदवार निवडा.
हम्म. हम्म. हम्म.
जरी जाहीरनामा कोणी दिला असला तरी आज तागायत असाही कोणतीच पार्टी नाही की त्याने दिलेला जाहीरनामा पूर्ण केला आहे.
हम्म. तर मंडळी, हे होते जितेंद्र जगदाळे, एक जुने पत्रकार आहेत. खूप छान विश्लेषण त्यांनी क सांगितलेलं आहे आपल्याला. आणि मान खटावच्या मतदारांनी खरंच उमेदवार बघून मतदान करावं, कारण आता जे आपण ऐकलं ती ही निवडणूक कोणत्या प्रश्नावर व्हावी या संदर्भात तर यांनी खूप छान विश्लेषण करून सांगितलं. खूप खूप धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.